हेडलाईन्स नंतर सगळ्या घडामोडी विस्तारित स्वरूपात पाहूयात. राज्य सरकारचा असाही एक भोंगळ कारभार समोर आलाय. सरकारच्या जाहिरातीमध्ये चक्क बेपत्ता व्यक्तीचा फोटो लावलाय. आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचं दर्शन अशी जाहिरात करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये बेपत्ता व्यक्तीचा फोटो पाहून कुटुंबियांना धक्का बसलाय. शिंदे सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये प्रसिद्ध केलेला आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळाचं दर्शन या योजनेच्या जाहिरातीवरती चक्क तीन वर्षांपासून घरातून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो असल्यामुळे कुटुंबाला धक्का बसला. शिरूर तालुक्यातील वरुडे या गावातील ज्ञानेश्वर विष्णू तांबे यांचं वय अडुसष्ट वर्ष आहे. ते वृद्ध गेल्या तीन वर्षांपासून बेपत्ता असल्याची माहिती आहे. त्यांची सून सुरेखा तांबे यांनी माध्यमांशी बोलताना या संदर्भातली माहिती दिली असून तिचे सासरे हे तीन महिने घरी नसायचे, मात्र मागील तीन वर्षांपासून ते घरी आलेच नाहीयेत. मात्र आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही तक्रार केली नाही. मात्र आता जाहिरातीवर फोटो पाहून धक्का बसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय आणि सरकारचा भोंगळ कारभार चव्हाट्यावरती आलाय.
पुढं कोरोनाच्या कालखंडामध्ये ते गावामध्ये आले आणि त्यावेळी आणि आम्ही त्यांना विनंती केली की जास्त तुम्ही फिरताय, फिरू नका, जागेवर थांबा. पण ते जागेवर थांबत नसं. नंतर त्याच वेळी ते गावातून निघून गेले आणि आतापर्यंत पुन्हा गावात आलेच नाहीत. पण आता बऱ्याच दिवसापासून त्यांचा शोध लागला नाही आणि आज अचानक शिंदे साहेबांच्या जाहिरातीवर या इसमाचा फोटो पाहिल्यानंतर सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का बसलाय आणि विठ्ठल रखुमाईच्या कृपेने ही व्यक्ती आमच्या गावामध्ये पुन्हा येईल ही आम्हाला आशा आहे.